हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग खूप छोटा आहे, त्याचं कारण म्हणजे तुम्हाला मी आज गावरान महाराष्ट्रीयन ठेचा बनवायला सांग दाखवत आहे कसं बनवतात. एवढं खूप छान असा लागतो आहे, तुम्ही बघत असाल. मिरच्या पहिल्या भाजून घ्यायच्या आहेत. मी दोनशे ग्रॅम होईल एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ निवडून. आणि थोडंसं थोडा वेळ तुम्ही पाणी नितळूपर्यंत ठेवायचं आहे, कारण ते मिरच्यातलं पाणी असेल तर चरचर चरचर करत असतं. तर याच्यामध्ये आधीच मी शेंगदाणे भाजून घेतले होते, मग याच्यात टाकते मी. लसूणही घेते आहे, तुम्ही लसूण सोलूनही घेऊ शकता किंवा विदाऊट सोललेलाही घेऊ शकता. मी विदाऊट सोललेला घेते कारण छान त्याचं असं खरपूस असं हे होते, त्याच्यामुळे मी असं टाकते. मग ही व्यवस्थित भाजून घ्यायचं, जेवढं थोडंसं तेल जास्त टाका. मिरच्या जेवढ्या व्यवस्थित भाजलेल्या असतात ना तेवढं खूप छान आणि छान असा ठेचा बनतो, तुम्ही बघा. आणि अशा मिरच्या भाजून झाल्या की त्याच्यातले एक चार पाच मिरच्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला जेवताना तोंडी लावता येतात, खूप छान लागतात खूप. तुम्ही ट्राय नक्की ट्राय करा, तुम्हाला समजेल. आणि इथे बघा मी घेतलेला आहे मिक्सर. तुम्ही हा जो आपल्याला वाटा वरवंटा जर असेल त्याच्यावरती खूप छान लागते. इथे मी बारीक करून घेतलेले आहे. तर कसा वाटला आपला गावरान ठेचा, चला कमेंट करा आणि तुम्ही नक्की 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 ट्राय करा, खूप छान असेल ते, तोंडाला चव येते. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.